नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. भरपूर सारा कंटाळा आला आहे आज कामाचा, तरी पण काम तर करावंच लागेल, सांगू शकत नाही एवढा कंटाळा आला आहे. कारण तुम्ही अजून ब्लाऊज कटिंग राहिले आणि मी आज तर व्हिडिओ काढण्यासाठी टाकून ठेवले, तर ते पण करूशी वाटत नाही. आणि मशीनवर मी आज काहीच काम केलं नाही. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर सारा कंटाळा येऊन जातो. मला जर माझे ब्लॉगिंग व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट करा, कमेंटनुसार व्हिडिओ बनवले जातील. आता मी दुकानातलं काही काम न करता आता मी अलीकडे आणि किचनमध्ये आपल्याला बनवायचा होता चहा, तर मी आता चहा ठेवते. चहा पिल्याच्या नंतर मग मला थोडंसं भांडे ते आवरायचे आहेत. थोडंसं भांडे आवरल्याच्या नंतर मग मला स्वयंपाकाला पण लागायचं आहे, कारण भरपूर म्हणजे भरपूर नाही पण सहा तर नक्कीच वाजलेत, म्हणजे आपला हा जवळजवळ हा संध्याकाळचा आवरण्याचा टायमिंग झाला आहे. तर आता आपल्याला आवरायचं आहे, कारण मी इथं झोपले होते. मला आज कामाचा लय कंटाळा आला, कारण रोज रोज तेच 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 कंटाळा येऊन जातो. मी अगोदर इस्त्री केली, इस्त्री केल्याच्या नंतर मग मी थोडंसं कटिंग केलं, एक दोन ब्लाऊज कटिंग केले, मग दुसरा ब्लाऊज कटिंगला घेतला आणि मध्येच ब्रेक घेतला, कारण रोज तेच काम तेच काम कंटाळा येऊन जातो. अशा पद्धतीने आपण थोडे थोडे मी ब्लॉग बनवायला नक्कीच थोडे थोडे ब्लॉग नक्कीच बनवत चालेल. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडतील तर नक्कीच कमेंट करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटू आणि कशावर मी व्हिडिओ बनवला पाहिजे ते पण तुम्ही कमेंट करा, तर आपण त्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवायला स्टार्टअप करू. तर तुम्हाला जर घरातले अजून पण व्हिडिओ पाहिजे असतील तर माझं डेली रुटीन तर आपण त्याचे पण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू, कारण काय होतं बऱ्याच जणांना डेली रुटीनचे व्हिडिओ पण आवडतात, काही जणांना कामाचे पण व्हिडिओ आवडतात. तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार सांगा, असं काहीच नाही का माझ्या इच्छेनुसार पण झालं पाहिजे, तुमची पण इच्छा काय आहे त्या पण सांगा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.